आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारनं आणलेली Ladki Bahin Yojana चांगलीच चर्चेत राहिली. महिलांना दरमहा पंधराशे रुपये देणारी ही योजना आहे. ही योजना बंद होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र FADNAVIS यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. तसंच या योजनेमुळे सरकारी तिजोरीवरती किती भार पडलाय हे देखील स्पष्ट केलंय. तसंच ज्या अपात्र महिलांनी निधी घेतलाय त्याबाबतही महत्त्वाचं विधान देवेंद्र FADNAVIS यांनी केलंय. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात अपात्र बहिणी इतर योजनेवरती मुख्यमंत्री काय म्हणाले. Ladki Bahin Yojana सुरू केल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटींचा भार हा बजेटवरती पडलाय. लाडकी बहीण योजनेमुळे आम्ही कुठलीही योजना बंद केलेली नाही. ज्या योजना सुरू आहेत त्या चालवणारच आहोत. तर रिव्हर्स गणित मांडण्याचे आदेश, आपल्या प्रगतीसाठी किती गुंतवणूक करायची आहे, किती करू शकतो, पंचवीस हजार कोटींचा फरक पडत असेल तर केंद्राकडनं विविध योजनांमधनं आणता येतील का याचा विचार करत आहोत. तर इतर कुठल्याही योजनांच्या माध्यमातून निधी उभा राहील हे आम्ही पाहतो आहोत. मुख्यमंत्री तीर्थदर्शन थाळी आणि शिवभोजन थाळी या योजनाही बंद करण्याचं कारण नाही. तर परवाच गयेला ट्रेन्स गेलेल्या आहेत आणि अयोध्येला ट्रेन्स गेल्यात, कुठलीही योजना आम्ही बंद करणार नाही हेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक अपात्र बहिणींनी लाभ घेतलेला आहे. साधारणतः दहा लाख ते पंधरा लाख एवढी ही संख्या जाऊ शकते. तर आम्ही ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांना यापुढे योजनेचा लाभ देणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. आतापर्यंत जो निधी त्यांना मिळाला आहे तो आम्ही परत मागणारही नाही. तो निधी त्यांच्याकडेच राहील, मात्र पात्र महिलांनाच पैसे गेले पाहिजेत यासाठी मात्र आम्ही आग्रही आहोत.